वायनाडमध्ये मतदार वाढले तर लोकशाही, नागपुरात वाढले तर चोरी कशी? राहुल गांधींच्या गंभीर आरोपांवर भाजपकडून आकडेवारीसह प्रत्युत्तर. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पुन्हा एकदा महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांनी एका दैनिकामध्ये लेख लिहून नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये पार पडलेल्या निवडणूक प्रक्रियेवर संशय व्यक्त केला होता. आता त्यांनी थेट मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर निशाणा साधत मतदार यादीतील अनियमिततेकडे लक्ष वेधलं आहे. राहुल गांधींचा आरोप आहे की नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून निवडणूक जिंकलेल्या मुख्यमंत्री फडणवीस यांच्या मतदारसंघात केवळ पाच महिन्यात मतदारसंघात तब्बल आठ टक्क्यांनी वाढ झाली. त्यांच्या या आरोपांवर आता भाजपने आकडेवारीसह प्रत्युत्तर दिलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Wayanad.